नमस्कार मंडळी, आपल्या नृत्य आणि अभिनयानं प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारी अभिनेत्री म्हणजे मानसी नाईक. काही महिन्यापूर्वीच मानसीचा घटस्फोट झाला. आता मानसी पुन्हा लग्न करण्यासाठी सज्ज झाली आहे. अभिनेत्रीनं नुकतंच प्रेमाची जाहीर कबुली दिली आहे. मानसी नाईकने दोन हजार एकवीसमध्ये प्रदीप खरेरा सोबत लग्नगाठ बांधली होती, पण काही कारणास्तव त्यांचा घटस्फोट झाला आहे. मानसी तिच्या वाढदिवसानिमित्त पॅरिसला गेली होती. अभिनेत्रीचे हे फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले होते. तिथे तिच्यासोबत नक्की कोण होतं असा प्रश्न चाहत्यांना पडला होता. मानसीनं एक स्टोरी शेअर केली होती. त्यात तिच्यासोबत एका मुलाबरोबरचा फोटो होता. आता हा मुलगा नक्की कोण याचं उत्तर मानसीनं दिलं आहे. नुकतंच हंस मीडियाला दिलेल्या मुलाखतीत अभिनेत्रीनं हा खुलासा केला आहे. वाढदिवसानिमित्त बोलताना मानसी म्हणाली की, माझ्याबरोबर वाढदिवस साजरा केला. एक तर मी आहे आणि प्रेमामध्ये मला पूर्ण करणाराही मीच आहे. त्या मी बद्दल मी नक्कीच लवकर सांगेन, असा खुलासा तिने केला आहे. मानसी पुढे म्हणाली, पॅरिसला प्रेमळ वातावरण होतं. खूप छान वाटलं. तिथे मला सुंदर वेळ दिलाय कोणीतरी. मला फॉसिल वॉच मिळालं. त्याच्यावर काहीतरी स्पेशल कोरलंय. तर मला सुंदर वेळ देणाऱ्या व्यक्तीचं नाव मी लवकरच गुलदस्त्यातून बाहेर काढेन. पण बरं वाटलं की असा कोणीतरी आहे जो तुमच्या चेहऱ्यावरचं हास्य बघायला काहीही करू शकतो, असं म्हणून मानसीने पुन्हा प्रेमात पडल्याची कबुली दिली आहे. तसेच मानसी लग्नानंतर भारतात नाही तर जर्मनीमध्ये स्थायिक होणार आहे. अजूनही मानसीचा होणारा नवरा शास्त्रज्ञ असल्याचं बोललं जातंय. मानसीच्या त्या स्पेशल व्यक्तीविषयी जाणून घेण्यासाठी चाहते आतुर झाले आहेत. तर मंडळी, कोण आहे मानसीच्या सपनों का राजकुमार? तर अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.